आळेफाटा नगरीत आपला व्यवसाय थाटण्याचा विचार करताय तर मग आता चिंता कसली? स्वप्नपूर्ती हाईट्स भाडे तत्वावर घेऊन येत आहेत गाळे व ऑफिसेस. पाच मजली इमारत, प्रत्येक मजल्यावर एक हजार चौरस फूट व आठशे तेवीस कार्पेटचे बांधकाम क्षेत्र, प्रत्येक मजल्यावर स्वतंत्र शौचालय, दुसऱ्या मजल्यापासून अत्याधुनिक लिफ्ट सुविधा, नगर कल्याण व पुणे नाशिक महामार्गाची कनेक्टिव्हिटी, प्राईम लोकेशन. अधिक माहितीसाठी संपर्क सुरेश आर शिंदे, एक्क्याऐंशी एकोणसत्तर अठ्ठेचाळीस अडुसष्ट एकोणचाळीस. तर मग विचार कसला करताय? आजच स्वप्नपूर्ती हाईट्समध्ये आपल्या व्यवसायाची जागा निश्चित करा.
गोट्या भाऊ, तुम्हाला पहिल्यांदा नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही सक्रिय प्रचारात दिसताय, या मागचं कारण काय?
आमचे नेते अतुल शेठ बेनके यांनी मीटिंग बसवली होती आणि त्याच्यामध्ये आमचा एकोप्याने दोन राष्ट्रवादी एकत्र झाल्यानंतरून प्रचाराची आत्ता मध्यंतरी दोन दिवसापूर्वी आमचे नेते अजितदादा पवार साहेब यांचं अपघाती निधन झालं आणि त्याच्यामुळे प्रचार शांत होता आणि अतुल शेठ यांनी मीटिंग घेत घेऊन सांगितलं का डोर टू डोर प्रचार करा, भोंग्याच्या बिंगेच्या कोणत्याही गाड्या वापरू नका. त्याच्यामुळे आमचा डोर टू डोर प्रचार भेटणं काम चालू आहे.
तर आता तुम्ही प्रचारात आहात, विकास कामांच्या याच्यावर का तुमचा आता भोंग्यांच्या याच्यावर कसा प्रचार चाललाय?
आत्तापर्यंत राष्ट्रवादी काँग्रेसच्या मार्फत बेल्हा राजुरी गणामध्ये मोठ्या प्रमाणात अतुल शेठ असतील, आमचे नेते पांडुरंग पवार साहेब असतील आणि आत्ता ज्या आमच्या नेत्या उभ्या आहेत स्नेहलताई शेळके यांनी पण मागच्या वेळेस मोठ्या प्रमाणात विकास कामे केलेली आहे. भविष्यामध्ये आठ ते नऊ वर्ष इलेक्शन आता लेट झालेलं आहे, पण आमचे तिन्ही उमेदवार हे कायम लोकांच्या सुखात दुःखात कायमच आहे. त्याच्यामुळं आमचे तिन्ही उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ब बहुमताने निवडून येणार, त्याच्यात कोणतीही शंका नाही.
अतुल शेटचे जे कार्यकर्ते आहेत तिथं राष्ट्रवादीचे, ते अंतकरणापासून प्रचार करणार का?
घड्याळ निशाणी आहे, सर्वजण एक आहेत आणि दोन्ही राष्ट्रवादी एक झाल्यामुळं सगळ्यात जास्त आनंद तळागाळातल्या कार्यकर्त्यांना झालेला आहे आणि ते सर्व एकोप्याने काम करतायत. आणि त्याच्यामध्ये अजून साखर म्हणजे दुधामध्ये साखर म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरे गट हा पण आम्हाला जॉईन होऊन एकोप्याने आम्ही सर्व कामं करत आहेत. आता काही लोक सांगत असतील असं होतंय तसं राजकारणामध्ये वावड्या उठत राहतात, पण नेत्यांनी जो आदेश दिलाय नेत्यांचा आदेश पाळणं हा आम्हाला
हे कोणत्याही याच्यात प्रामाणिकपणाने हा आदेश पाळला जाणार.
आत्तापर्यंत आम्ही जो नेते आदेश देतील तो आत्तापर्यंत पाळत आलेले आहे, इथून पुढे पण पाळत राहणार.
हे होते बेल्हे गावचे पंच गोट्याभाऊ वाघ. आज ते माजी सरपंच आहेत, परंतु यांनी जी परखड भूमिका मांडली ती मुळात माजी आमदार अतुल शेठ बेनके यांचे खंदे समर्थक म्हणून ओळखले जातात. आजपर्यंत त्यांनी प्रामाणिकपणानेच ह्या गटात काम केलेले आहे आणि त्यांनी त्यांची भूमिकाही आपल्यासमोर व्यक्त केली. Suresh Bhujbal, A B news network, Belhe.